महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती वस्तू व सेवा कर विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या वतीने जोरदारपणे साजरी करण्यात आली. या प्रसंगी भारतीय प्रशासकीय सेवेतील विशेष राज्यकर आयुक्त माननीय अभय महाजन यांनी उद्बोधक भाषण केले. त्यांच्या भाषणाची क्षणचित्रे आपण ऐकूया आणि पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज त्यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमास उपस्थित असलेले माझे विभागातले सर्व वरिष्ठ सहकारी श्री अडसूळ साहेब, श्री जयंत पाटील साहेब, चव्हाण साहेब, गोल्डे साहेब, देसाई साहेब, उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनींनो व शिवप्रेमींनो, महाराजांची जयंती आज आपण साजरी करतोय आणि खूप आनंदाने, उल्हासाने साजरी करतोय. दरवर्षी आपण हा कार्यक्रम घेतो. महाराष्ट्रातील सर्व दूर जनतेच्या मनामध्ये एक खूप मोठं मानाचं स्थान असलेल्या या राजाला दरवर्षी आपण आठवतो आणि त्या आठवणीतूनच नेहमी एक प्रेरणा घेण्याचा प्रयत्न आपण करत असतो. महाराजांनी स्वराज्य, हिंदवी स्वराज्य चा ध्यास घेतला होता. नुसताच ध्यास नाही घेतला तर त्याकरता अविरत प्रयत्न केले. प्रयत्न करताना त्यांना जिथे जिथे ज्या ज्या उणीवा, त्रुटी, कमतरता दिसल्या त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. गड नव्हते, गड घेतले. मावळे नव्हते, मावळे घेतले. शस्त्र नव्हते, शस्त्र आणले. खजिना नव्हता, खजिना उपलब्ध केला. प्रशिक्षण नव्हतं, प्रशिक्षणाकरता बाहेरचे लोक मागवले. तुम्हाला कल्पना असेल, सांगतील तुम्हाला, सैन्याला प्रशिक्षण देण्याकरता महाराजांनी एक वेगळीच योजना राबवली होती. पुढे जेव्हा आपल्याला ज्याला तोफा म्हणतो, तोफा बनवण्याची आपल्याकडे कला नव्हती. तोफा फुटायच्या, त्याच्यातला दारुगोळा टाकायला गेले की तो फुटून जातो. पण तोफा तर गरजेच्या आहेत. मग बाहेरच्या लोकांना बोलवलं, पोर्तुगीजांना बोलवलं. थोडक्यामध्ये जिथे उणीव दिसली ती उणीव त्यांनी काढायचा प्रयत्न केला. लक्षात घ्या, एक फार महत्वाचा मुद्दा आहे. त्रुटी, प्रॉब्लेम सगळीकडे राहणार, तुमच्या ध्येयाच्या मध्ये येणार, पण येता येता त्याच्यावरती उपाययोजना करत जाण्याचा हा जो एक फार मोठा महत्वाचा अंग जे होतं ते महाराजांमध्ये होतं आणि त्याची जाणीव आपल्याला आपल्या मनात ठेवावी लागणार.
आपण जेव्हा महाराजांना आठवतो, त्यांचं मनन करतो, चिंतन करतो, त्यावेळेला त्यांच्यातल्या कुठल्या अशा बाबी आहेत ज्या आपल्या आपल्यामध्ये बिंबवायचा प्रयत्न करत आहोत आपण? कुठल्या बाबींकरता आपण महाराजांचं चिंतन करतोय? त्यांनी हिंदवी स्वराज्य दिलं म्हणून की औरंगजेबाशी भांडलेत म्हणून? काय अशातला तो मुख्य अंश आहे की जो आज आपल्याला आपल्या मनात बिंबवायचा आहे आणि त्याच्यातून आपल्याला काय शिकायचं आहे? नुसतं शिकायचं नाही आहे, तर आज आपण सगळे या महाराष्ट्राचे मावळे आहोत हे लक्षात घ्यायला हवं. महाराष्ट्राची एक धुरा जी आहे ती आपल्या हातात आहे. तुम्ही जे सगळे कामं करता आहात त्याच्यामधनं एक काहीतरी रेव्हेन्यू मिळतोय, त्याच्यामधनं राज्यकर्ते राज्य करतायत आणि हे सगळ्या जनतेकरता रयतेकरता करतायत. तर हे सगळं करत असताना ती कुठली गोष्ट आहे जी आपल्या मनात यायला हवी? कुठली गोष्ट आहे महाराष्ट्रांच्या पूर्ण या इतक्या मोठ्या चरित्रातील ज्या आपल्याला आत्मसात करायला हव्या? हा सुद्धा एक महत्वाचा अंग आहे, एक विचार आहे जो आज आपल्याला लक्षात ठेवून विचार करायचा आहे आणि त्या दृष्टीने प्रत्येकाला आपापलं अंग, आपापला मार्ग काढायचा आहे, जेणेकरून हे जे स्वराज्य महाराजांनी दिलेलं आहे आपल्याला ते हिंदवी स्वराज्य असंच पुढे चालू राहिलं पाहिजे, जनतेला असंच ते पुढे लाभलं पाहिजे. जनतेला या हिंदवी स्वराज्यातनं काय मिळणार आहे? स्वराज्य म्हणजे फायनली काय आहे? तुमच्या मनासारखं जे धर्मानियुक्त आहे, जे राज्यनियुक्त आहे, त्या त्या गोष्टी तुम्हाला करता यायला पाहिजे. आणि या सगळ्यांचं स्वराज्य, या सगळ्यांचं इंडिपेंडन्स, स्वातंत्र्य तेव्हाच मिळू शकेल ज्या वेळेला आपण महाराजांचे विचार अंगीकारू आणि त्या दृष्टीने त्यावरती प्रयत्न करू. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या आराध्याला आपण सर्व नेहमीच पूजत आलो आहे आणि आपण आपल्या आपल्या परीने त्याचा प्रयत्न सुद्धा करत असतो. त्याच्यामध्ये एक छोटंसं अंग आपण जर टाकलं, जसं मला काही लोकांच्या बोलण्यातलं जाणवलं, या दोन्ही वक्त्यांच्या बोलण्यातलं, की दुसऱ्यांकरता काहीतरी करता येण्याची जी शक्ती होती, महाराजांकरता लोक जीव द्यायचे, का द्यायचे? महाराजांना लोकांना आपलंसं करून घेण्याची शक्ती होती, पाठीवरती थाप देण्याची त्यांच्यामध्ये शक्ती होती, लोकांना आपल्याकडे करून घेणं आणि त्यांना आपल्या उद्देशाकडे नेण्याची शक्ती होती. तर त्या शक्तीला आपण जर आठवलं आणि थोडं आपल्यामध्ये बिंबित करायचा प्रयत्न केला तर प्रत्येक मावळ्यामधनं एक सरदार निर्माण होणार आहे आणि त्या सरदारामधनं पुढे महाराजांचे विचार पुढे प्रस्फुटित होणार आहेत. आजच्या या दिवशी शिवजयंतीच्या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. राज्यामध्ये या उत्साहाच्या कार्यक्रमाला असंच भरभरून यश मिळत राहो आणि आपणा सर्वांची हिंदवी स्वराज्याच्या दृष्टीने खूप मोठा मोलाचा वाटा राहो अशा सुद्धा शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार. जय हिंद.